विद्यार्थी मित्रांनो, स्वामी Vivekanand आणि महात्मा गांधी या दोघांनी संपूर्ण देशाचं भ्रमण केलं, सगळा देश पाहिला, देशातील लोकांना भेटले, ते कोणत्या प्रांतात राहतात, त्यांची समस्या काय आहे, त्यांची जीवन पद्धती कशी आहे, त्यांची ध्येय कोणती आहेत, त्यांच्या संकल्पात येणाऱ्या अडचणी कोणत्या आहेत, हे जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि जोपर्यंत आपण देशातील लोकांना जाणून घेत नाही तोपर्यंत आपण देश बघितला असं होत नाही. एखाद्या ठिकाणी टुरिस्ट म्हणून जाणं, एखादं ठिकाण पाहणं हा भाग वेगळा, आणि लोकांमध्ये मिसळणं, त्यांचा भाग होऊन राहणं, आपल्या सारख्याच विचाराच्या पातळीवर त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना जाणून घेणं, याला म्हणतात देश पाहणं, देशाची भ्रमंती करणं. स्वामी Vivekanand देश बघत असताना एका स्टेशनवरती उतरले. संध्याकाळची वेळ होती. स्टेशनवरचे सगळे लोक हळूहळू निघून चालले. स्वामीजींच्या तिथलं कोणीच ओळखीचं नव्हतं. त्यांचं कोणीतरी तिकीट तिथपर्यंत काढून दिलं होतं म्हणून तिथं ते उतरले. स्टेशनवर एक बूट पॉलिश करणारा व्यक्ती होता. त्यानं स्वामी विवेकानंदांना बघितलं आणि विचारलं, स्वामीजी कुठून आलात आपण? स्वामीजींनी सांगितलं, मी देशाचं भ्रमण करतोय, देश पाहतोय. ते म्हणाले, स्वामीजी तुम्ही कोणाकडे थांबणार? स्वामीजी म्हणाले, इथं स्टेशनवर जागा असली तर इथेच थांबतो मी. तो म्हणाला, स्वामीजी माझ्या घरी चला, आपण फार मोठे माणसं दिसता, मी गरीब आहे, माझ्या घरी चलावं. स्वामीजी म्हणाले, हरकत नाही. तो व्यक्ती म्हणाला, स्वामीजी पण मी बूट पॉलिश करण्याचं काम करतो, लोकांच्या चपला जोडे शिवून देण्याचं काम करतो. तुम्ही श्रेष्ठ पुरुष आहात, माझ्यासारख्या गरीब आणि त्या काळात मागासलं समजल्या गेलेल्या एका साध्या व्यक्तीच्या घरी आपण याल का? स्वामीजी म्हणाले, अरे असला कुठलाच भेद नसतो. स्वामी Vivekanand त्याच्या घरी गेले, त्याच्या पत्नीनं केलेला स्वयंपाक खाल्ला. जेवताना स्वामीजींच्या डोळ्यात आसू आली. तो व्यक्ती म्हणाला, स्वामीजी खूप तिखट झालंय का जेवण? चटणीवर घ्यायला तेल नाहीये. स्वामीजी म्हणाले, मला चटणीवर घ्यायला तेल नाही आणि तिखट झालंय म्हणून मला डोळ्यात पाणी नाही आलं.
हे जेवण, ही चटणी आणि हा आहार तुझे मुलं मुली आणि तुम्ही दररोज खाता आणि मी त्याच्यात काही बदल करू शकत नाही याचं मला दुःख होत. तुमच्या दुःखानं जर मला दुःख होत असेल, तुमच्या वेदनेनं मला वेदना होत असेल तर त्याला सद्भावना म्हणतात. आणि ते दूर करण्यासाठी मी जर काहीच करू शकत नसेल तर माझं जीवन व्यर्थ समजावं. ही संतांनी, सत्पुरुषांनी आपल्याला दिलेली जीवन पद्धती आहे. कुठल्या तरी स्त्रीच्या अंगावर अंगभर वस्त्र नव्हते, तिला स्वतःचं शरीर झाकता येत नव्हतं, म्हणून महात्मा गांधींनी स्वतःच्या अंगावरचं शर्ट काढून टाकलं आणि निश्चय केला, जोपर्यंत प्रत्येक नागरिकाला अंगावर वस्त्र मिळणार नाही तोपर्यंत मी अंगावर वस्त्र घालून फिरणार नाही. स्वामी विवेकानंदांच्या डोळ्यात आलेले अश्रू, गांधींनी केलेला निश्चय, जोपर्यंत गरीबातल्या गरीब मुला मुलीला शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी माझं कार्य थांबवणार नाही, हा शुकदास महाराजांनी केलेला निश्चय, हा माणसाची सद्भावना, त्याच्या वेदना, त्याच्या दुःखाशी स्वतःला जोडून घेणं आणि त्या दृष्टीनं समाजाची सेवा करणं. आज मला वाटतं देशभर राष्ट्रीय सद्भावना दिन साजरा केला जातोय. जातीवरून, धर्मावरून, लिंगावरून कोणीही तुच्छ नाही, कोणीही वाईट नाही. आपण सगळे समान आहोत, एका पातळीवरचे मानव आहोत. मानवता हाच आपला धर्म आहे आणि मानवता धर्मानुसार आपण एकमेकांशी वागलं पाहिजे, एकमेकांना जाणून घेतलं पाहिजे. भारत माझा देश आहे. देश म्हणजे भौगोलिक सीमा नसून देश म्हणजे देशात राहणारी माणसं, आणि ते जर माझे बांधव असतील तर माझ्या बांधवांच्या प्रतीची माझी ही संवेदना निश्चितच माझ्यातला सद्भाव वाढवणारी आणि वृद्धिंगत करणारी ठरावी. धन्यवाद.